मारत नाही ना बुडायचे तुझ्या हातात धर ना.
कुठं लेत कुठं लेत नाही सांगा
अरे मारत नाही ना मी तुला म्हणतो, तुझ्या हातात धर, सेल्फी काढ असं म्हणतो मी तुला.
काय अडचण बघितले. काय किंमत का याची?
दोन लाख सांगून राहिलो.
दोन लाख. काय मारे बसे काय गुरी सगळे गॅरंटी.
माहेरी
सांगा मोबाईल नंबर एकदा.
चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव झिरो आठ आठ सहा सहा.
चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव झिरो आठ आठ सहा.
अशोक पाटील
अशोक पाटील बुलढाणा.
बुलढाणा.
लय मोठा लेत ना. हां, हाती एवढा बैल, हाती एवढाच बैल आहे ना. कसे दाताला बच्चे धरलेले का?
बच्चे नाही धरलेले नाही.
नाही का? काय किंमत याची?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार. दोनच आहेत का याचं?
दोन येतात ते पलीकडे तीन येतात.
ते धामना का ते दाताला
हा धाम बच्चा
काय आहे त्याची किंमत काय?
पंचवीस हजार.
पंचवीस. सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव सत्तावन्न झिरो आठ झिरो तीन एक्केचाळीस.
शहाण्णव सत्तावन्न झिरो आठ झिरो तीन एक्केचाळीस. कसे दाताले?
या आता धरता.
आता ते का धरलेले आहेत का?
हो, छकडं चालू आहे.
काय किंमत?
ये साठ हजार.
साठ हजार. सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठावन्न त्रेपन्न.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठावन्न त्रेपन्न. दोनच आहेत का आज?
चार आहे ना ते दोन.
डबल कोणते? याचे काय भुरक्याचे धामण्याची किंमत?
बत्तीस हजार.
आणि ते पलीकडा
त्याचे पस्तीस.
चालू आहेत का दोन्ही बी?
दोन्ही चालू आहे.
कसं कसं आहे दाता?
आधा
धरेल का?
धरेल.
काय किंमत याची?
ते बत्तीस.
बत्तीस. यो
तो चार दाते.
चालू
चालू गेलो हे काम.
त्याची काय किंमत?
ते सत्तावीस.
पलकडी जोड.
ते दोनदा चार दाते.
याची काय किंमत?
त्याचे पन्नास.
हे
ते चारदा सहा दाते.
याची काय किंमत?
त्याचे पंचावन्न.
आणि ते पलीकडा?
पलीकडला चार दाते.
त्याचे
त्याचे बावीस. माणसाचा फोटो घ्यायचा ना.
हो ना हो ना.
युट्यूबवाले.
हं. सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अकरा त्र्याण्णव.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अकरा त्र्याण्णव.
त्याला बैल झाले ते.
दाताला झाली का? गॅरंटी ते सगळे?
हो.
काय सांगता याची किंमत?
एक लाख.
एक लाख रुपये. सांग मोबाईल नंबर.
सत्तर वीस एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी शेहेचाळीस.
सत्तर वीस एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी शेहेचाळीस.